नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघत आहात Hemant Telvekar Show. मंडळी, आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी मी तुम्हाला एक पहिल्यांदा आव्हान करणार आहे. ते म्हणजे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की आपला महाराष्ट्रामधल्या काही भागामध्ये गेल्या काही दिवसापासून पावसानं थैमान घातलेलं आहे आणि या पावसाच्या थैमानामुळं महापूर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये, विशेषतः मराठवाड्यामधल्या काही जिल्ह्यांमध्ये या महापुराचं थैमान आपल्याला बघायला मिळते. याच्यामुळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झालेली आहे, शेती वाहून गेलेली आहे आणि अनेक शेतकरी हवालदिल झालेले आहेत. त्यांच्या जगण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम, प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण बळीराजाच्या या दुःखाकडं डोळेझाक करून चालणार नाही आहे आणि त्यामुळं मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना एक आवाहन करतो की आपल्याला जेवढी शक्य आहे अशी मदत आपण शेतकऱ्यांपर्यंत पोचवावी, मग ती कुठल्या का माध्यमातून असावी, पण विश्वसनीय सूत्रांकडून, विश्वसनीय संस्थांकडून आपण अशा पद्धतीची मदत शेतकऱ्यांना पोचवावी अशी मी कळकळीची विनंती तुम्हाला करतो, आवाहन करतो. कारण आज बळीराजा संकटामध्ये आहे आणि बळीराजाला अशा वेळेला आपण हात देणं गरजेचं आहे, कारण बळीराजामुळंच आपण सगळेजण सुखानं जगतोय. आणि म्हणूनच माझं तुम्हाला परत एकदा आव्हान राहील की शेतकऱ्याला, मराठवाड्यामधल्या बळीराजाला आता आपण साथ देण्याची गरज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मला तुम्हाला धन्यवाद पण द्यायचे आहेत, कारण मागचे एक दोन व्हिडिओ, विशेषतः अगदी लेटेस्ट व्हिडिओ जो आपण स्वीकारला, त्याचं स्वागत इतकं प्रचंड प्रमाणामध्ये आपण केलं आणि खऱ्या अर्थानं त्याला खूप मोठ्या प्रमाणावरती आपण सगळ्यांनी प्रसिद्धी दिली आणि खूप मोठ्या संख्येमध्ये आपण त्याला सबस्क्राईब पण केलं, याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. खरं तर तुम्ही हे जे माझ्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पसंत करताय, त्याला लाईक करताय, सबस्क्राईब करताय, शेअर करताय, हे सगळं तुमचं प्रेम जे आहे त्या प्रेमाबद्दल मला प्रचिती येते आणि त्याचबरोबर मला हे माहिती आहे की हे प्रेम तुमचं जे आहे ते माझ्याप्रती नव्हे तर बाबासाहेबांचा आणि बुद्धाचा जो विचार आहे त्या विचाराप्रती तुमचं हे प्रेम आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या विचारानं प्रेरित होऊन आपण सगळेजण मिळून काम करूया. बाबासाहेब आणि बुद्ध हा आपल्या सगळ्यांना जोडणारा एक धागा आपण बनवूया आणि त्याचबरोबर आपण बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि त्या पद्धतीनं आपली वाटचाल ठेवूया. मित्रांनो, आज आहे 26 सप्टेंबर 2025 आणि परवा दिवशी होता 24 सप्टेंबर 2025. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 24 सप्टेंबर हा दिवस आपल्या विशेषतः दलित कम्युनिटीच्या जे पूर्वाश्रमीचे जे अस्पृश्य अनटचेबल्स म्हणून ज्यांना गणलं जायचं यांच्या आयुष्यामध्ये, यांच्या जीवनामध्ये 24 सप्टेंबर हा दिवस नेमका काय आहे हे मी तुम्हाला आठवण करून देण्याची गरज नाही आहे. 24 सप्टेंबर 1932 याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दरम्यान पुणे येथे पुणे करार झाला आणि तो पुणे करार महात्मा गांधी हे येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध असताना त्यांच्यावरती कारावासाची शिक्षा झाली असताना अशा अवस्थेमध्ये गांधीजी असताना हा पुणे करार संपन्न झाला होता. आणि या करारानुसार असे आपण मानतो, सगळेजण आपण मानतो की हा करार म्हणजे दलितांच्या हक्कांचा चुराडा करणारा करार होता. हा करार म्हणजे दलितांच्या हक्कांची काय म्हणूया त्याचं थडगं बांधणारा अशा पद्धतीचा करार होता. अशा पद्धतीचा करार करायला महात्मा गांधी या साधू पुरुषांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भाग पाडलं. अगदी उद्विग्न मनस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुणा करार या करारावरती साईन करायला त्यांनी होकार दिला आणि दलितांच्या अनेक न्याय्य हक्कांवरती खरं तर त्यामुळं या करारामुळं टाच आली. परंतु त्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना अधिक काहीतरी मिळावं यासाठी ते प्रयत्नशील राहिलेत. मात्र त्यांच्या मनातली खंत, त्यांच्या मनातलं दुःख त्यांनी वेळोवेळी प्रकट केलं पुणा कराराच्या बाबतीमध्ये. अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुणे करार या पुणे करारावरती सही करण्यानिमित्तानं त्यांनी जे दुःख प्रकट केलं ते सर्वश्रुत आहे. त्यानंतर पुढे जाऊन त्यांनी What Congress and Gandhi have done to the Untouchables and State and Minorities ही दोन पुस्तकं लिहून त्यामध्ये त्यांनी वेळोवेळी आपले विचार प्रकट केलेले आहेत. पुणे कराराच्या संदर्भानं त्यांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत आणि आपण सगळेजण पुणे करार हा कशा पद्धतीनं दलितांच्या हक्कांवरती टाच आणणारा होता याबद्दल आपण अवगत आहोत. पुणे करार हा जो झाला तो रॅमसे मॅकडोनल्ड यांच्या जातीय निवाड्यानुसार हा करार झाला आणि खरं तर हा जातीय निवाडा जो रॅमसे मॅकडोनल्ड यांनी जाहीर केला 1932 ऑगस्ट 1932मध्ये, तो करायला अर्थातच भाग पाडलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रचंड विद्वत्तेनं, त्यांच्या प्रचंड प्रयत्नामुळं दलितांच्या न्याय्य हक्कासाठी त्यांनी 1930, 31, 32 या तीन सलग वर्षी त्यांनी विलायतला जाऊन राऊंड टेबल कॉन्फरन्स, ज्याला आपण गोलमेज परिषद आपण असं म्हणतो, त्या गोलमेज परिषदेमध्ये जाऊन दलितांच्या न्याय्य हक्काचं संरक्षण करण्याचं त्यांनी काम केलं आणि त्यांनी आपली भूमिका रॅमसे मॅकडोनल्ड आणि त्यांच्या सरकारला पटवून दिली. ती म्हणजे की दलित हे हिंदूंचा अविभाज्य घटक नाही आहेत आणि दलितांची एक सेपरेट आयडेंटिटी आहे आणि हिंदूज हे दलितांना आपल्यापैकी मानत नाही आहेत, त्यांना ते शिवूनसुद्धा घेत नाही आहेत, त्यांना जवळ करत नाही आहेत, वगैरे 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 या सगळ्या गोष्टींची त्यांनी मांडणी केली. आणि त्यांच्या त्याच प्रयत्नामधनं रॅमसे मॅकडोनल्ड यांनी ऑगस्ट 1932मध्ये जो जातीय निवाडा जो जाहीर केला त्या जातीय निवाड्यानुसार दलितांना सेपरेट इलेक्टोरेट म्हणजेच स्वतंत्र मतदारसंघ हे देऊ करण्यात आलेले होते. अर्थात गोलमेज परिषद 1930, 31, 32 या तीन वर्षी म्हणजे 1, 2, 3 अशा तीन परिषदा झाल्या आणि यापैकी पहिल्या परिषदेमध्ये काँग्रेस नव्हतं. त्यांनी सिव्हिल डिसओबिडियन्स म्हणजे सविनय कायदेभंगाची चळवळ त्यांनी उभा केलेली होती. दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेस उपस्थित राहिलं, अर्थात त्यांचे सोल रिप्रेझेंटेटिव्ह महात्मा गांधी हे उपस्थित राहिलेत. तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये परत एकदा काँग्रेस उपस्थित राहिलं नाही. देशाला भविष्यामध्ये जी राज्यघटना बहाल केली जाणार होती, देशाला जी राज्यघटना मिळणार होती किंवा देशाचा राज्यकारभार जो पुढे जाऊन आपल्याला जो मिळणार होता, भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाचं संविधान कसं असावं, देशामधल्या विविध जातीय धार्मिक गटांचं कसं अस्तित्व असावं आणि एकंदरीत देशाची निर्मिती, देशाच्या काय म्हणू आपण त्याच्यामधली व्यवस्था कशी असावी या संदर्भामधली अत्यंत महत्त्वाच्या या मीटिंग 1930, 31, 32मध्ये झाल्या. परंतु काँग्रेसनं या मीटिंगांकडं पाठ फिरवलेली आपल्याला दिसतं. देशाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाच्या या मीटिंग होत्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र या सगळ्या संधीचं सोनं केलं आणि ज्या पद्धतीनं मुस्लिम, ज्या पद्धतीनं शीख यांच्यासाठी सेपरेट इलेक्टोरेट स्वतंत्र मतदार देऊ केले होते सरकारनं, त्या पद्धतीनं दलितांना देखील स्वतंत्र मतदार संघ देऊ करावेत या संदर्भामध्ये त्यांनी मांडणी केली आणि त्यामध्ये ते यशस्वी झालेत. आणि त्या योगे ऑगस्ट 1932मध्ये दलितांच्यासाठी, अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ हे जाहीर झालेत. आता स्वतंत्र मतदारसंघ ही संकल्पना खूप वेळा आपल्या लक्षात येत नाही आहे. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे असे मतदारसंघ की ज्या मतदारसंघामध्ये दलितांना दुबार किंवा दोन मते देण्याचा अधिकार असेल. एक मत म्हणजे त्यांचे जे प्रतिनिधी असतील दलितांचेच दलित उमेदवार निवडून देण्याचं त्यांना स्वातंत्र्य असेल किंवा ते अशा पद्धतीचं मतदान करतील. आणि दुसरं मतदान हे जनरल कॅटेगरीमधल्या उमेदवाराला मतदान देण्याचा त्यांना अधिकार राहणार होता. याचा अर्थ संसदेमध्ये, पार्लमेंट्समध्ये दलितांचे त्यांच्याच कम्युनिटीमधनं आलेले प्रतिनिधी हे संसदेमध्ये असणार होते. जनरल कॅटेगरीमधले जे प्रतिनिधी असणार होते ते प्रतिनिधी सर्व लोकांचं काय म्हणूया आपण त्याचं रिप्रेझेंटेशन करणार होते. परंतु स्वतंत्र मतदारसंघामधनं जे निवडून गेलेले जे दलित होते, जे दलित उमेदवार होते, हे दलितांचेच खऱ्या अर्थानं प्रतिनिधी असणार होते. अशा पद्धतीची दुहेरी मतदान असणारी आणि दलितांना अधिक स्वातंत्र्य देणारी, दलितांच्या न्याय्य हक्कांची खऱ्या अर्थानं मांडणी करण्यासाठी, सेफगार्डिंग करण्यासाठी संसदेमध्ये त्यांचा आवाज बनून राहणारी ही जी व्यवस्था होती ती व्यवस्था दलितांच्या पत्त्यावरती पडणार होती. दलितांचे न्याय्य हक्क, त्यांच्या अनेक समस्या, त्यांच्या अनेक अडचणी या संसदेमधनं सॉल्व्ह होणार होत्या. परंतु महात्मा गांधी यांना असं वाटलं की हा हिंदूंना, अस्पृश्यांना हिंदूंपासून तोडण्याचा हा सरकारचा डाव आहे आणि म्हणून त्यांनी आमरण उपोषण, फास्ट अनटू डेथ हे त्यांनी सुरू केलं. आणि आपल्याला माहिती आहे की गांधीजींचं हे जे शस्त्र होतं ते अत्यंत भयंकर होतं आणि खरं तर या शस्त्राचा वापर करून अनेकदा गांधीजींनी खूप वेळा ब्रिटिशांना पण नामोहरण केलं होतं. आणि आता वेळ होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर खूप परिश्रम घेऊन दलितांच्या न्याय्य हक्कासाठी या सगळ्या तरतुदी मिळवलेल्या होत्या. परंतु महात्मा गांधीजी यांच्या अट्टाहासापोटी त्यांना आता त्या त्यांच्या सगळ्या प्रयत्नांवरती पाणी फेरावं लागणार होतं. पण पर्याय नव्हता. याचं कारण म्हणजे याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, काय त्याची ते कुठल्या द्विधा अवस्थेमध्ये सापडले असतील. आपला बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या त्या परिस्थितीमध्ये कोणत्या अवस्थेमध्ये सापडले असतील याची आपण कल्पना केलेली बरी. या अवस्थेमध्ये असताना त्यांनी महात्मा गांधी यांचे प्राण वाचवण्यासाठी ते पुढे आले आणि त्यांनी दलितांच्या न्याय्य हक्कांना बाजूला सारलं, त्यांचे न्याय्य हक्क तात्पुरते त्यांनी बाजूला सोडलं आणि त्यावेळेला महात्मा गांधीजी यांचे प्राण वाचवण्यासाठी त्यांनी पुणे करारावरती साईन करण्याची तयारी दर्शवली. पण बाबासाहेबांनी मात्र पुढे जाऊन या पुणे कराराच्या संदर्भानं खूप वेळा आपली मतं व्यक्त केली. अशा पद्धतीनं हा पुणे करार. नुकतंच माझ्या वाचनामध्ये हे आलं की लीन गुगी म्हणून एक केनियन यूट्यूबर आहे आणि तिला पण खूप सारे फॉलोअर्स आहेत. तिचं एक तिच्या चॅनेलवरचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला आणि त्यामध्ये तिनं जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य खरं तर त्याच्यामुळं महात्मा गांधीजी यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलू शकतो अशा पद्धतीचं तिचं ते वक्तव्य आहे. महात्मा गांधीजी यांना आपण मानवतावादाचे कट्टर समर्थक आपण म्हणतो. जग सगळं त्या दृष्टिकोनातनं साधू पुरुष म्हणून महात्मा गांधीजी यांच्याकडे बघतात. लीन गुगी हिनं जे या व्हिडिओमध्ये जे मत मांडलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला गांधीजी यांच्याकडं बघण्याच्या बऱ्याचशा संकल्पना या बऱ्याचशा मोडून पडतात की काय असं आपल्याला वाटतं. कारण लीन गुगी खरं तर ती हिस्टॉरियन आहे की नाही आणि तिची मतं आपण कितपत स्वीकारला पाहिजेत हेही एक वादाचा मुद्दा जरी असला तरी देखील केवळ महात्मा गांधीजी यांच्याबद्दलच्या खरं तर त्यांच्यावरती शिंतोडे उडवण्याचा माझा हेतू नाही, पण अशी माणसं जगभरामध्ये आहेत जी महापुरुषांच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या वर्तनाबद्दल देखील ते अशी काही विधानं करू शकतात आणि ठोस बोलू शकतात. आश्चर्यकारक वाटतं खरं तर, पण आपण ती मतं विचारात घेणं गरजेचे आहेत. लीन गुगी तिच्या व्हिडिओ चॅनलमध्ये म्हणते की महात्मा गांधीजी हे आफ्रिकेमध्ये, साऊथ आफ्रिकेमध्ये आले होते, ते काही ब्लॅक्स लोकांच्या उत्थानासाठी नव्हे, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी नव्हे, तर ते नोकरीसाठी आले होते. आणि त्याचबरोबर तिथं आल्यानंतर त्यांना त्यांना भारतीय लोकांचा जो दर्जा आहे तो दर्जा आणि ब्लॅक्स लोकांना देऊ केलेला जो दर्जा होता ब्रिटिशांनी, ह्या एकाच दर्जाचा असला पाहिजे असं त्यांना वाटत नव्हतं. तर त्यांना असं वाटत होतं की ते कितीतरी म्हणजे भारतीय हे ब्लॅक्स लोकांच्यापेक्षा कितीतरी पटीनं वरचे आहेत, त्यामुळं इंग्रजांनी भारतीयांना ब्लॅक्स लोकांच्या रांगेमध्ये उभं करावं हे त्यांना पटलं नव्हतं आणि म्हणून भारतीयांचा एक वेगळा स्टेटस असावा यासाठी गांधीजींनी सतत तिथं आंदोलनं केली. Lynn Ngugi पुढे म्हणते की गांधीजींनी साऊथ आफ्रिकेमध्ये जी फिनिक्स आणि टॉलस्टॉय या ज्या दोन सेटलमेंट्स, ज्याला आपण भारतीय भाषेमध्ये आश्रम म्हणतो, उभे केले होते, हे आश्रम हे ब्लॅक्स लोकांच्या उत्थानासाठी किंवा प्रगतीसाठी उभे केलेले नव्हते, तर ते भारतीय लोकांचे इंटरेस्ट जपण्यासाठी, तिथं महात्मा गांधीजींच्या स्वतःच्या ज्या संकल्पना आहेत त्या सगळ्या राबवण्यासाठी हे आश्रम उभे केले गेले होते. सिलेबसी ब्रह्मचर्याचं आचरण काटेकोरपणानं आश्रमामधले लोक करतात की नाही, असे वेगवेगळे प्रयोग गांधीजींनी त्या आश्रमामध्ये केलेले होते. हे सगळं भारतीय लोकांची इंटरेस्ट आणि त्यांचे स्वतःचे इंटरेस्ट जपण्यासाठी हे सगळं त्यांनी केलेलं होतं. भारतीय लोकांचं त्यांनी संघटन केलं आणि ते संघटन केवळ भारतीय लोकांना अधिकचे हक्क मिळावेत यासाठी केले. ब्लॅक्स लोकांच्या उत्थानासाठी गांधीजींनी काही प्रयत्न केले नाहीत असं Lynn Ngugi म्हणते. त्याचबरोबर ती बोर युद्धाचा दाखला देते. दरम्यानच्या कालावधीमध्ये इंग्लंड आणि फ्रान्स यांच्यामध्ये आफ्रिकेमध्ये बोर युद्ध झालेली होती. तर आपल्याला इतिहासाचं थोडंफार ज्ञान असेल तर याबद्दल माहिती असेल. Lynn Ngugi बोलते की या दरम्यान, या बोर युद्धांच्या दरम्यान आफ्रिकेमधल्या, साऊथ आफ्रिकेमधल्या झुलू लोकांनी ब्रिटिशांच्या विरोधात बंड केलं होतं आणि या बंडाला दडपण्यासाठी ब्रिटिशांनी प्रचंड प्रयत्न केले, त्यांना मोडून काढलं आणि हे करत असताना गांधीजींनी याचा साधा निषेधसुद्धा कधी केला नव्हता. एवढंच नव्हे तर ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये लोकांनी सामील व्हावं, भारतीयांनी सामील व्हावं यासाठी गांधीजींनी प्रयत्न केलेले होते असं Lynn Ngugi बोलते. खरं तर या सगळ्या नवीनच असणाऱ्या गोष्टी महात्मा गांधीजींच्याबद्दल आपल्याला ऐकायला मिळतात आणि गांधीजी यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला थोडासा बदलतो. गांधीजींनी देशासाठी आपल्या काय केलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गांधीजी राष्ट्रपिता म्हणून ओळखले जातात, परंतु हे त्यांचं पितृत्व त्यांनी अस्पृश्यांसाठी आणि दलितांसाठी मात्र का स्वीकारलं नाही किंवा पित्याच्या नजरेतनं त्यांनी दलितांकडे का बघितलं नाही असा देखील प्रश्न या निमित्तानं आपल्यासमोर उभा राहतो. गांधीजींनी जी व्यवस्था दिली सेपरेट इलेक्टोरेटच्या ऐवजी म्हणजे राखीव मतदारसंघाच्या, सॉरी माफ करा, स्वतंत्र मतदारसंघाच्या ऐवजी आज किंवा 1932 नंतर राखीव जागा आपल्याला ज्या देऊ केल्या, याच्यामुळं काय झालं, स्वतंत्र मतदारसंघामधने जेवढे प्रतिनिधी निवडून जाणार होते संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये, त्याच्यापेक्षा अधिक पटीनं राखीव जागामधनं लोक आपले प्रतिनिधी निवडून जाणार होते. परंतु हे जे राखीव जागामधनं निवडून जाणारे जे प्रतिनिधी होते किंवा आत्तासुद्धा आहेत, ते प्रतिनिधी खास करून दलितांच्या न्याय्य हक्कांचं संरक्षण करण्यासाठी निवडून जातात का, किंवा तशा पद्धतीनंच त्यांना निवडलं जातंय का, हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, राखीव जागा किंवा राखीव मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघामधनं निवडून जाणारे प्रतिनिधी जे असतात ते जे निवडले जाणारे जे प्रतिनिधी असतात, उमेदवार असतात, त्यांच्या विजयी होण्यामधली निर्णायक भूमिका ही आपल्या लोकांची नसते. कारण जे इतर जे मतदार आहेत त्या मतदारांची संख्या दलितांपेक्षा प्रचंड अधिक असल्या कारणानं असे जे राखीव मतदारसंघामधले जे उमेदवार असतात त्यांच्या निवडून जाण्यामध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणावरती हात असतो आणि आपला आवाज हा तुलनेनं कमी असल्या कारणानं आपल्या इच्छा, महत्त्वाकांक्षा, आपले हक्क यांचं सेफगार्डिंग आणि त्याचं पडसाद, त्याचं प्रतिबिंब राखीव जागांमधनं निवडून गेलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातनं विधिमंडळामध्ये याचं प्रतिबिंब पडतं असं म्हणणं केवळ आणि केवळ धाडसाचं ठरेल. पण स्वतंत्र मतदारसंघ मात्र दलितांना अधिकचे न्याय देणारे होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आहे. मित्रांनो, मी इथंच थांबतो, मी याच्या पलीकडं जाऊन काही बोलणार नाही आहे. परंतु आपल्याला मात्र एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही जी स्वतंत्र मतदारसंघाच्या ऐवजी राखीव जागा ज्या आपल्याला देऊ केलेल्या आहेत त्याच्यामधनं आपल्या न्याय्य हक्काचं खऱ्या अर्थानं पडसाद संसदेमध्ये उमटत नाही आहे, विधिमंडळामध्ये उमटत नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्या कम्युनिटीमधले देखील किती उमेदवार हे निवडून जातात हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मग याला उत्तर म्हणून आपण काय केलं पाहिजे असा एक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. तर त्याचं उत्तर मी म्हणेन की आपल्याला अधिक काय म्हणूया ब्रॉड होणं गरजेचं आहे. आत्ताची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था खरं तर आपल्याला खरं तर खूप मोठं आव्हान असणारी व्यवस्था आहे.
आणि या व्यवस्थेला जर खऱ्या अर्थानं जर आपल्याला जर फेस करायचं असेल तर आपल्याला अधिक ब्रॉड होणं गरजेचं आहे. दलितांचे नेतृत्व करणाऱ्या नेतृत्वाने केवळ दलितांचंच नव्हे तर इतर सर्व कॅटेगरीमधल्या इतर सर्व लोकांचं देखील नेतृत्व करण्याचं त्यांचं धोरण असलं पाहिजे. इतरांना देखील आपल्या कवेमध्ये घेण्याचं धोरण असलं पाहिजे. दलितांच्या पक्षांना केवळ हे पक्ष दलितांचेच म्हणून ओळखलं गेलं नाही पाहिजे, तर सर्वसामान्य मतदारांचे देखील पक्ष म्हणून ओळखलं गेलं पाहिजे. आणि तसं जर झालं तर इतर समुदायामधली लोकं देखील आपल्याकडं, आपल्या पक्षांकडं आकृष्ट होतील आणि त्यायोगे कदाचित आपण इतर पक्षांच्या बरोबर स्पर्धा करू शकेल आणि राखीवच नव्हे तर अराखीव मतदारसंघामधनं देखील आपले प्रतिनिधी निवडून जातील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे जरूर कॉमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर पुन्हा एकदा मी विनंती करतो, हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. इतरांना शेअर केलं तरी काही हरकत नाही आहे. मी इथंच थांबतो. धन्यवाद.